तारदाळमध्ये अनिरूध्द बापू उपासना केंद्राचा भूमिपूजन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील दसरा चौक येथे अनिरुद्ध बापू उपासना केंद्राचे भूमिपूजन विविध मान्यवरांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी संपन्न झाले.
येथील दसरा चौक परिसरात अनिरुद्ध बापू यांचे उपासना केंद्र असून गेली अनेक वर्षे ते खाजगी जागेत सुरू होते. या भागातील महिला मंडळाच्या मागणीवरून माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन व शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या पाठपुराव्यामुळे या उपासना केंद्रासाठी 15 लाखाचा निधी मंजूर झाला होता. या उपासना केंद्राचा भूमिपूजन सोहळा गुरुवारी संपन्न झाला. यावेळी अनिरुद्ध बापूंच्या प्रतिमेचं पूजन व भूमिपूजन सुनील महाजन, रवींद्र माने, सरपंच पल्लवी पवार यांच्या हस्ते संपन्न झाले. सदर कार्यक्रम प्रसंगी खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, अकबर करडी, सूरज कोळी, नरेंद्र पोटे, संजय चोपडे, सामाजिक कार्यकर्ते विकास बन्ने, भीमराव बन्ने, प्रकाश खोबरे, जयप्रकाश भगत, सचिन पोवार, सुरेश पोवार, सुशांत शिंदे, सतीश नर्मदे, महेश पाटील, यशवंत बन्ने, उमेश चोपडे, सचिन पाटील, दीपक पोवार, रमेश नर्मदे, जीवन माने, बाबासू कांबळे, अशोक जाधव, ओमकार बन्ने यांच्यासह भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन व संयोजन विकास बन्ने यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.